नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज होळी आहे, त्यामुळे आज मी पुरणपोळ्या बनवणार आहे. तर इथे मी डाळ आहे ना अर्धा तास झाला भिजत घातलेली. आधी मी तिला ना दोन पाण्यात आहे ना छान स्वच्छ धुतली, तर मग मी हे पाणी स्वच्छ टाकलेलं आहे. इथे तसंच मी एक तांबे पाणी मी इथे उकळायला ठेवलेलं आहे. आपण हे ना ही डाळ आहे ना पाण्यासकट टाकणार आहोत. काही काही लोक आधी एक शिट्टी कुकरला मारून घेतात, एक दोन शिट्ट्या, आणि मग नंतर असं टोपात शिजवतात, तसंही चालेल, पण मी नेहमी हे असंच करते. म्हणजे डाळ आहे ना पटकन पण शिजते. पाव किलो ही डाळ आहे, याच्यात थोडीशी आपण हळद टाकणार आहोत. पाव किलो डाळीला मी इथे पाव किलो गूळ घेतलेला आहे. मी इथे तुम्ही बघू शकता येलो कलरचा घेतलेला आहे. डार्क ब्राऊनमध्ये मिळतो तो पण तुम्ही घेऊ शकता. गूळ तुमच्या आवडीनुसार घ्या, कुठलाही घेतला तरी चालेल, पण प्रमाण सेम ठेवा. पुरणपोळी ही गोडच छान लागते, त्यामुळे पाव किलो डाळ असेल ना तर पाव किलोच गूळ टाका तुम्ही. तसंच इथे मी ना नेहमी पुरणपोळी केली ना की कुठली तरी एक भाजी करते. पिवळा बटाटा करते, नाहीतर मग एखादी कडधान्याची भाजी. मला छान आहे ना काल मेथी भेटली बाजारात, तर मग मी ती आणली आहे, तर ती मी भाजी करणार आहे. आणि तसंच इथे आपण आहे ना पापड पण फ्राय करून घेऊया, डाळ शिजते तोपर्यंत. कुरडया घेतल्यात, थोड्या या बॉबी घेतल्यात आणि हे हार्ट शेप ट्रायंगलमध्ये पापड आहे हे घेतले. तर आधी आपण भाजी टाकून घेऊया. इथे अर्धा पळी तेल टाकलंय मी आणि इथे लसूण आहे ना जाडसर कुटून घेतलेला आहे. इथे कांदा आणि हिरवी मिरची आहे, तिखट आहेत या हिरव्या मिरच्या म्हणून मी इथे 3 घेतल्यात. आणि अगदी छोटं छोटं नाही कापायचं, मुलगा खातो ना माझा, मग ती मिरची दिसत नाही त्याला, मग तो नेहमी सांगतो मग मी मोठं कापत जा. तर इथे थोडं जिरं टाकते, थोडं हिंग, पण छान लाल झालाय आणि मिरची पण भाजली. आपण कांदा टाकूया, कांदा पण चांगला भाजून घ्यायचा. इथे ना कांदा लाल झालाय चांगला, थोडीशी मी हळद टाकणार आहे. हे मिक्स करून झालं ना की आपण मेथी पण टाकून घेऊया. इथे मी मेथी ना चिरून वगैरे घेतलेली नाहीये, डायरेक्ट तिला धुतलेली आहे 2 ते 3 पाण्यामध्ये. त्याच्यावर आपण आता थोडंसं मीठ टाकूया. मेथीत मीठ नेहमी कमीच टाकायचं. याच्यावर झाकण ठेवून आहे ना आपण मेथी शिजायला ठेवूया. इथे मेथी पण शिजते ना तर तोपर्यंत मी हे पापड आहेत ना हे फ्राय करून घेते. इथे ना डाळीवर हा जो फेस येतो ना हा थोडा काढून घ्यायचा, म्हणजे टाकून द्यायचा हा फेस, अगदी थोडाच टाकायचा वरचा वरचा.
इथे मेथीची भाजी मी एकदा दोनदा हलवून घेतलेली आहे. त्याच्यातलं पाणी वगैरे ना आटलेलं आहे. मेथीची भाजी पण इथे आपली झालेली आहे. मी इथे पापड पण फ्राय करून घेतलेले आहेत. इथे गॅस घालवूया. ही भाजी पण झाली आहे. आपली डाळ आहे ना, बघू शकता शिजलेली नाही अजून, मध्ये कणी आहे त्याच्या. अजून एक 10 मिनिटं ठेवून घेऊया आपण. इथे जर तुम्हाला आमटी जास्त प्रमाणात करायची असेल ना तर तुम्ही इथे गरम पाणी करा आणि ठेवा, त्याच्यात टाका, गार पाणी टाकू नका. मी आमटी अगदी थोडीशी 1-2 माणसांपुरतीच करणार आहे, म्हणून मग हे एवढं पाणी खूप झालं. पुरणपोळीबरोबर जी आमटी असते ना ती आमच्याकडे नेहमीच करतात, म्हणजे काही काही लोकांकडे नाही करत, नुसत्याच पुरणपोळ्या असतात, दुधाबरोबर खातात. आम्ही ती पुरणपोळी दुधाबरोबर खातो, पण प्यायला अशी नुसती आमटी ही लागतेच आणि भाताबरोबर. इथे ना डाळ छान शिजलेली आहे. इथे मी ना गॅस बंद करून आहे ना हे आपण असंच ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इथे ना कणिक भिजवूया. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि तेवढंच आपण इथे मैदा घेणार आहोत. तुम्ही नुसत्या मैद्याच्या किंवा नुसत्या गव्हाच्या करत असाल तरीही चालेल, पण हे ना दोन्ही मिक्स करून करा, खूप छान होतात. थोडं इथे मीठ टाकून घ्यायचं आणि थोडी हळद पण टाकायची आणि हे ना आपण छान मळून घेऊया कणिक. इथे ना बघू शकता पीठ माझं छान मळून घेतलं. आपण चपात्याला मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं मऊसर मळायचं आहे. आता ह्याच्यात आपण आहे ना एक पळी तेल टाकणार आहोत आणि तेल पण त्याच्यात छान मुरलं पाहिजे असं मळून घ्यायचं. तेल आहे ना ह्याच्यात असं छान मुरलं पाहिजे असं ते मळून घ्यायचंय पीठ. तेल टाकून पण मी ना छान मर्दून घेतलेलं आहे. खूप छान असं एकदम मऊसर झालंय. त्याच्यावर असं झाकण ठेवून आहे ना आपण हे आता भिजत ठेवूया. तोपर्यंत इथे आपण आमटीला फोडणी टाकून घेऊया. इथे मी थोडा लसूण कुटून टाकलाय. का आलं बाहेर मुलाने आवाज दिला म्हणून जरा गेली. तर ही ना लंगडी आहे ना खूप पातळ आहे त्याचं बूट, त्यामुळे ते थोडं लागलंय, पण लसूण आपला करपलेला नाहीये. याच्यात थोडा कढीपत्ता टाकूया.
1 चमचा जिरं टाकतेय आणि थोडं हिंग आहे. तसंच इथे वाटणाची तयारी मी काल केलेली होती, काल थोडं एका भाजीला टाकलंय आणि खूप घाई होते पुरणपोळ्या म्हटलं की, म्हणून मग हे वाटण वगैरे असतं ना हे आदल्या दिवशीच बनवून ठेवायचं. साधं आहे आपलं नेहमीचं, कांदा, खोबरं, आलं, लसूण हे चांगलं भाजून घेतलं, त्यात 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्यात भरपूर सारी कोथिंबीर घेतली वाटताना. हे साधंच वाटण आहे. मी ह्याच्यामध्ये खोबरं फक्त सुकं घेतलेलं आहे, ओलं नाही घेतलंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही जे खाता ओलं वगैरे टाकलात तरी चालेल. इथे ना लसूण बघा चांगला लाल होतोय. आता इथे हे वाटण टाकून घेऊया आपण. तुम्ही किती माणसांना बनवणार आहेत ना त्यानुसार वाटण टाका. ही आमटी ना खूप घट्ट पण चांगली नाही लागत अजिबात. इथे गॅस कमी करून आहे ना आपण मसाले पण टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकली आहे, 1 चमच्याला थोडं कमी धणा पावडर आहे आणि 1 चमच्याला थोडी कमी जिरा पावडर टाकायची आहे. तसं इथे मी घाटी मसाला घेतलाय, कांदा लसूण मसाला म्हणजेच, तो मी 2 चमचे टाकणार आहे आणि थोडा कलरसाठी 1 चमचा काश्मीरी लाल टाकूया. हे ना मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे थोडं गॅसची फ्लेम आहे ना वाढवूया. ते वाटण आहे ना थोडं भाजत आलं ना, करपू नये म्हणून आहे ना अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय. याच्यावर आपण आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. इथे गॅस कमी करून आहे ना हे झाकण आपण ठेवून थोडंसं वाटण आहे ना शिजवून घेऊया. 1-1.5 मिनिटच ठेवायचंय. 1-1.5 मिनिटं झालाय, तेल छान सुटलंय ह्याला. वाटण ना इथे आपलं छान भाजलंय. इथे आता आपण आहे ना हे सगळं पाणी टाकून घेणार आहोत. डाळीमध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाहीये, कारण मग आपण गूळ टाकलं ना की ती खूप पातळ होईल. पूर्ण पाणी आपण निथळून घेतलंय. त्याचबरोबर ह्याच्यातली थोडीशी डाळ आहे ना, अगदी थोडीशी घ्यायची आहे, हाताने स्मॅश करून टाकली तरी चालेल, पण हे गरम आहे ना म्हणून मग मी थोडं खलबत्त्यात कुटून घेते. हे लगेच हा साईडला आहे ना टोप ठेवून घ्यायचा आहे.
एकदम छान ती कुटली जाते कारण ती खूप शिजलेली आहे. ती आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत थोडीशी, म्हणजे आमटीला चव पण खूप छान येते आणि थोडा घटपणा येतो, म्हणून अगदी थोडीशी 1-2 चमचेच घ्यायची आहे. इथे आपण डाळ ठेवली आहे तर हा गूळ टाकून घेऊया. आपण आमटीत मीठ टाकलेलं नाही, आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि इथे वरून पण थोडी मी कोथिंबीर टाकणार आहे. हे डाळ आणि गूळ पण मिक्स करून घेऊया. इथे आमटीची थोडीशी चव घेऊन बघायची आहे, जर मीठ वगैरे काही कमी असेल ना तर टाकू शकता. आणि इथे ना काही लोक थोडासा गूळ टाकतात चवीनुसार, पण आम्ही नाही टाकत, कारण ही आमटी ना तिखटच छान लागते, अशी गोड तिखट नाही बरी वाटत, त्यामुळे मी इथे गूळ टाकला नाहीये. पण तुम्ही जर खात असाल गूळ टाकून तर तुम्ही इथे गूळ टाकू शकता. कोण कोण थोडीशी चिंच पण टाकतं, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे गूळ चिंच वगैरे काही टाकायचं तर टाकू शकता. इथे डाळ आणि गूळ आहे ना याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकणार आहोत. 1 ते 1.5 चमचा टाकलं तरी चालेल. इथे ना आमटीला खूप छान उकळ आलेला आहे. इथे आमटीचा गॅस घालवून टाकायचा आहे. इथे आमटी पण आपली झालेली आहे. इथे ना गूळ पूर्ण सगळा वितळला बघू शकता. आणि हे डाळीचं जे आहे ना सारण हे अगदी सुकं झालेलं आहे. इथे ना गॅस बंद करून टाकायचा आहे. नेहमी आहे ना गोडाच्या पदार्थामध्ये ना अगदी चिमूटभर आहे ना मीठ टाकायचं असतं. थोडंसं जायफळ आहे ना हे किसून घेऊया. तुम्ही इथे सुंठ पावडर वगैरे पण टाकू शकता, पण मी नाही टाकत सुंठ. हिरवी वेलची असते ना तिची पावडर थोडीशी टाकून घ्यायची. गॅस बंद केला ना की मग हे टाकायचं. ते चालू ह्याच्यामध्ये टाकलं ना की त्याचा स्मेल वगैरे सगळा आहे ना तो उडून जातो. आणि हे गरम गरम असतानाच आहे ना तुम्ही मिक्सरला लावू शकता, पण मी गाळण आहे पुरणाची इथे मी करून ठेवलेलं आहे. त्याच्या खाली काहीतरी ठेवायचं टोप वगैरे, आणि ही अशी चाळण आणि तांब्या किंवा पेला असं घ्यायचं आणि त्याच्यानी आपण हे पुरण लगेच करून घेऊया. बाहेर जाऊन बसते कारण बराच वेळ झाला ना मी किचनमध्ये आहे, घामाघूम झालेली आहे बघू शकता. तर मी आता बाहेर जाते आणि पंख्याखाली हे छान करून घेते. इथे मी पुरण आहे ना सगळंच बारीक करून घेतलंय. चाळणीला खाली लागलं ना की होत नाही, म्हणून मग ह्याच्यातलं थोडं अर्ध ह्याच्यात काढून ठेवलेलं. आता हे पूर्ण सगळंच केलंय, हे पण आपण ह्या डब्यात भरून ठेवूया. इथे पीठ एकदा ना मळून घ्यायचं.
बघू शकता एकदम मऊ झालंय. आणि पुरणपोळ्यांना ना असंच पीठ पाहिजे, तरच त्या छान अशा मऊसूद होतात आणि पीठ एवढं पातळ असूनही फाटत नाही. मी तुम्हाला दाखवते एक करून. थोडंसं पीठ लावायचं. इथे मी मैदा घेतलेला आहे किंवा तांदळाचं पीठ घेतलं ना तरीसुद्धा छान पुरणपोळी ना अशी सरसर सरसर लाटली जाते. इथे ना तुम्हाला जर असं पटापट जमत नसेल ना तर तुम्ही ह्याचे असे गोळे बनवून ठेवा आणि नंतर सगळं भरून ठेवला तरी चालेल. पण मी एक भरणार आहे आणि असं पटपट लाटणार आहे. आणि हे असं दुमडायचं आहे. गोळा आहे ना थोडा असा हातावर थोडासा लांब करून घ्यायचा, म्हणजे सारण आहे ना अगदी कॉर्नरपर्यंत जातं. हलक्या हाताने लाटून घ्यायचे, पूर्ण सगळं कॉर्नरपर्यंत जातं सारण. तवा तापतो आपला, तोपर्यंत इथे मी दुसरा गोळा भरून घेते. कणकेपेक्षा पुरण आहे ना थोडं जास्तच घ्यायचं, तरच पुरणपोळी छान लागते. अगदी आतलं सारण थोडंसं भरून असं नका करू. हा पण गोळा तसाच करून घ्यायचा आहे. आणि जी बंद बाजू केली ना आपण, तोंड बंद केला ना, ते खाली ठेवायचं आहे. पोळी किती टम्म फुगली आहे बघू शकता तुम्ही, मस्त फुगते पण ती छान. इथे मी ना साजूक तूप घेतलंय. तुम्ही तेल लावत असाल तर तेल टाकलात तरी चालेल. अशा प्रकारे ना आपण या सगळ्या करून घेऊया. ही पण पोळी बघू शकता खूप छान फुगली आहे. पीठ आपलं छान मुरलं ना आणि असं मऊसूद करायचं. आपण कणिक चपातीला जे कणिक मळतो ना त्याच्यापेक्षा भरपूर लूज ठेवायचं आणि तेलाने छान मर्दून घ्यायचं आणि एक अर्धा पाऊण तास तरी ते ना छान भिजलं पाहिजे पीठ, की मग पोळ्या ना अशा खूप छान होतात आणि अगदी मऊसूद होतात. नक्की ट्राय करा. इथे आपलं पुरणाच्या पोळ्या पण माझ्या झाल्यात करून.
आपण प्लेटिंग करायला घेऊया. इथे आपली प्लेट रेडी आहे, बघू शकता. पुरणपोळी आहे, कटाची आमटी आहे, भात आहे, मेथीची भाजी आहे आणि आमटीमध्ये पिळण्यासाठी मी लिंबू घेतला आहे आणि पापड आहे. पापड तेथे मावत नाही आहेत म्हणून मग इथे मी वेगळ्या डिशमध्ये घेतलेत. कुरडया पण घेतल्यात आणि सगळेच पापड घेतलेत. तर अशा प्रकारे नक्की करून बघा. कटाची आमटी पण खूप सुंदर होते आणि छान लागते आणि पुरणपोळी पण मऊसूद अगदी अशी छान होते. सगळीकडे पूर्ण सारण भरलं जातं. मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.